मोहोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, महिला काँग्रेस यांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. दिनांक 21/7/2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष श्री खासदार सुनील तटकरे साहेब, महिला आयोगाचे अध्यक्षा रुपालीताई चाकणकर असतील, युवक संघटनेचे सूरजदादा चव्हाण असतील, अनेक फ्रंटलचे प्रदेशाध्यक्ष यांचा संयुक्त दौरा सोलापूर जिल्हा येथे आयोजित करण्यात आलेला आहे. या दौऱ्याच्या अनुषंगाने गेल्या 9 महिन्यापासून सोलापूर जिल्ह्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्षपद रिक्त होते आणि 9 महिन्यानंतर उमेशदादा पाटीलसारख्या एक कर्तृत्ववान नेतृत्वावर पक्षाने विश्वास ठेवून जो सोलापूर जिल्ह्याचा ढासळलेला बुरुज आहे, एकेकाळी ह्याच सोलापूर जिल्ह्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जात होतं, पण मध्यंतरीच्या काही घटनांमुळं या सोलापूर जिल्ह्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बुरुज ढासळला गेला होता आणि हा बुरुज पुन्हा एकदा नव्याने उभा करण्यासाठी पक्षाने व पक्षश्रेष्ठीने, त्यामध्ये आदरणीय अजितदादा पवारसाहेब असतील, आदरणीय तटकरे साहेब असतील, यांनी उमेशदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जबाबदारी उमेशदादांवर दिली आणि उमेशदादावर जबाबदारी दिली असताना नुकताच प्रदेशाध्यक्षांचा दौरा लागलेला आहे आणि ह्या दौऱ्याच्या अनुषंगाने उमेशदादांनी एक उमेशदादांच्या कार्यपद्धतीवर एक नेटकेपणा आणि एक नियोजनबद्ध कार्यक्रम उमेशदादांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. त्यामध्ये उमेशदादांनी 11 तालुक्यात 11 समन्वयकांची नियुक्ती करून 11 समन्वयकांना त्या त्या तालुक्यात जाऊन येणाऱ्या मेळाव्याची बैठक घेऊन की कशा पद्धतीने नियोजन झालं पाहिजे आणि कशा पद्धतीनं आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आपल्या प्रदेशाध्यक्षांना दाखवू शकतो, कशा पद्धतीनं संघटन कौशल्य उमेशदादांचं आहे हे दाखवण्यासाठी आज सावली बंगल्यावर सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि ह्या बैठकीमध्ये सर्वांनी मिळून येत्या 21 तारखेला मोठ्या प्रचंड जनसमुदायाचा पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचा मिळून हा मेळावा संपन्न कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने करता येईल असं नियोजन करण्यासाठी ही आजची बैठक होती. मी मोहोळ तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांना आपल्यामार्फत एक विनंती करतो की येत्या 21 तारखेला जो तटकरे साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांचा मेळावा होणार आहे, त्या मेळाव्यासाठी उमेशदादा पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण उमेशदादांचे हात बळकट करण्यासाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो बुरुज ढासळलेला आहे तो पुन्हा एकदा उभारण्यासाठी आपण 21 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहू, एवढेच या ठिकाणी विनंती करतो.